अवधूताय
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं
सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं
चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिर्नादिचे गुरुपरं दैवतं तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
गुरु परं नास्ति
सद्गुरुनाथ महाराज की जय.
जेचेने उद्धव निवाला ब्रह्मपदाते पावला, श्रीकृष्ण कृपा करिता झाला भक्ती पूर्ण उपदेशाची.
आता त्या ठिकाणी सांगितलं, कृष्ण परमात्मानं त्या उद्धवाला सांगितलं आणि कृष्ण परमात्माची सखित्व भक्ती त्यानं केली.
ज्याचे वंदिता रज चरण पवित्र होती सहज, ऐसे ब्रह्मतेज पुंज नाही तरी चांडाळ मानावी.
मग आता ज्याचं तेज वर्णिला तर ब्रह्मपूज म्हणजे परमेश्वराचं स्वरूप दिसल्यास कधी दिसाव अज्ञान नाही तर मग चांडाळ म्हणावं म्हणले त्याला.
अनामिकानी ब्राह्मण जाती भेद पाहता जाण, आत्मरूप ते समसमान भेद कोठे दिसेना.
आता ज्या त्या ठिकाणी समान भाव आहे, मग आता त्या ठिकाणी ब्राह्मण असो की अनामिक असो, जातीभेदाचा ठाव कुठे दिसते? तर आत्मस्वरूप तर दोघांमध्ये आत्मा तर एक समानच आहे म्हणजे.
जे विधा अग्नी आणि दिवा भेदू भासे तेज वैभवा, निज तेज समान भावा तेची समता आत्माची.
आत्म्याची समता तशीच आहे म्हणजे जसा दिवा आहे आणि अग्नी आहे, पाहायला गेलं तर दोन्हीचं स्वरूप वेगळा दिसते, परंतु दिव्यामध्ये दिवा बी अग्नीच आहे आणि ते धगधगता अग्नी आहे, ते इंगोळ आहे ते बी अग्नीच आहे, दोन्हीचं स्वरूप एकच आहे, तसं आत्मस्वरूप एकच आहे म्हणजे.
जो कोणाचे चित्त हरी अथवा दातृत्व दासित्व करी, दोघांमध्ये निर्धारी आत्मा असे एकची.
आता एखादी कोणी दास्यत्व करू लागला कोणाचा आणि कोणा एखाद्याने कोणाचं चित्त मोहून टाकला, हरण करून टाकून दिलं समजा त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये काय फरक आहे का म्हणले, त्या दोन्ही तर आत्मा एकच आहे म्हणजे.
हे पुण्य पापाचे लक्षण आत्मयानसे भेदू गहन, सर्वागती मृत्तिका जाण एकची असे निर्धारी.
हे पाप आणि पुण्य असं म्हणण्याचे होतं, हे पाप आणि पुण्याचं लक्षण होय. जसं की सगळ्या मडक्या आहेत आणि सगळे एकाच मातीपासून जन्मले, कोणी झाकणी म्हणते, कोणी बिनग म्हणते, कोणी घागर म्हणते, परंतु याचे नाव वेगळे जरी असले तरी माती मात्र एकच आहे म्हणजे तसा आत्मा सगळ्यामध्ये एकच आहे.
हे द्विजाचे सोवळे धोतर अनामिकाचे मलिन वस्त्र सुती भेद नसे निरंतर जैसा आत्मा भेद जाणावा.
जसं की बामणाचं एखादे सोवळा आहे धोतर आणि इतराचं एक मळका आहे कपडा, आतेंजाचा एक मळका कपडा आहे, पण दोन्हीचा मळका कपडा असला काय सोजळ धोतर असलं काय, सूत तर एकच आहे म्हणजे दोन्ही. हा.
प्रतिमा ईश्वर प्रतिमा आणि पाषाणासे भेदू नसे देखो परियेसे ऐसे रहसे पासे जाण तुची उद्धरिला.
माझा जसं की आता एका धोंड्याची मूर्ती केली, देवाचं रूप त्याच्यावर काढलं कोरून, मूर्ती कारागिराने घडवली, देवाचं रूप बनवलं, देवाची मूर्ती बनवली. पण देवाची मूर्ती बनवली ते धोंडाच आणि न बगल मूर्ती बनवलेला आहे धोंडाच, पण दोन्ही तर पाषाणच होतं. असा ज्याचा भाव आहे की बाबा जसं मूर्तीमध्ये पाषाणच आहे आणि बगल मूर्तीच्या धोंड्यातही पाषाणच आहे, तर सर्व जग हे आत्मस्वरूप एकच आहे, असा ज्याचा भाव आहे तोच उद्धरतो जगामध्ये म्हणले.
मच्छक आणि ब्रह्मदेव हे भजनी सद्भक्त समभाव हे पूर्ण भक्तीचे वैभव पावर गेना.
की जसं की आता या ठिकाणी ब्रह्मदेवापासून त्या चिरटापासून ब्रह्मदेवापर्यंत मच्छर, मच्छर म्हणजे साधं मच्छर एक चिरट, आणि त्याचे ते आणि ब्रह्मदेव इथपर्यंत जे ईश्वर आहे ते सर्व भाव समभाव त्याला दिसला पाहिजे, ईश्वर भावच दिसला पाहिजे म्हणजे त्याला.
बहुताकृती दिसती चित्रे परिभिंत एकची निर्धारे नाना सूत्रे अपारे सदन दिशे स्पष्ट जैसा.
की जसं आहे एका भीतीवर नाना प्रकारचे चित्र काढले वेगळा वेगळा, मग काय भीती भीत तर एकच आहे म्हणजे. तसं नाना प्रकाराच्या 18 या ठिकाणी ब्राह्मण क्षत्र वैश्य शूद्र चार जरी जाती असल्या त्याच्या पलीकडे जाऊन वेगळं वेगळं ज्याचं वर्तन असेल, कोणी चांगल्या सुद्धा आचरणाचा असेल किंवा एखादा अशुद्ध आचरणाचा असेल, परंतु आत्मस्वरूप तर एकच आहे म्हणजे पाया गेलं तर दोघांचे बी कर्म भिन्न असतील त्याचा दंड भिन्न भिन्न भेटेल त्याला, हे त्याची त्याची वेगळी भावना झाली, परंतु आत्मस्वरूप दोघांचं पाया गेलं तर एक आहे म्हणजे. तसं परमात्मा स्वरूप हा ठिकाणी परमात्मा स्वरूप पाहते असं ज्याचा अद्वैत या ठिकाणी सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की अद्वैत भक्तीचं लक्षण आहे, द्वैत नाही दिसला पाहिजे, एकच. तसं मग ते उद्धरतो म्हणजे ते जीव.
गौतमेचे अनेक रंग दिसती परी दुग्ध ते शुभ्र निश्चिती तैसे बहु देहाकृती आत्मा एकची परिपूर्ण.
जसं गायाचे रूप वेगळा वेगळा आहे, ते गोंडी आहे, लंगडी आहे, बांडी आहे, गवळी आहे, काळी आहे, ढवळी आहे, तांबडी आहे, हे वेगळ्या वेगळ्या नमुन्याच्या गाय हातात. पण काय काळ्या गायचं दूध काय काळा निघणार आहे काय? पांढरच निघते. आणि तांबड्या गायचं काय दूध तांबडं निघते, तेही पांढरच निघते. तसा पाहायला गेलं तर देहाच्या आकृती वेगळ्या वेगळ्या जरी असल्या तरी परंतु आत्मा स्वरूप एकच आहे.
सज्ञान यासीच म्हणावे, सर्वभूती भावना ब्रह्मभावे, त्याचा महिमान वर्णवे सहस्रमुखे शेषासी.
आणि ज्ञानी यालाच म्हणावं की सर्वाभूती ब्रह्मभावना धरणे, त्याचा महिमा शेषालाही वर्णन करणं होईना. म्हणजे ज्याची अशी भावना आहे की जेथून जे काय चराचर सर्व काय सृष्टी व्यापक आहे ते सर्व ब्रह्मभावना म्हणजे ईश्वर स्वरूप ज्यानं मानते त्याच्यामध्ये द्वैत काहीच म्हणत नाही. मग त्याला द्वैत नाही, त्याला आपलं तुपलं हे मवा तुवा हा प्रकार सगळा मिटला त्याचा. मग एक फक्त ईश्वर स्वरूप एवढंच एक लक्ष दे, एकच मानते, तर अशाच गुणगान शेषाला बी करणं होत नाही. म्हणजे
चराचर भगवंत भावे पावा भक्तीचा गौरव, पूर्ण प्राप्तीचा ठाव निशेष प्राप्त होई.
संपूर्ण सृष्टी हे चराचर रूप, या सृष्टीचं चराचर स्वरूप एक ब्रह्मरूप पाहिलं पाहिजे, म्हणजे ईश्वर रूप पाहिलं पाहिजे, प्रत्येकामध्ये ईश्वर रूप पाहिलं पाहिजे. आणि हाच खरा भक्तीचा भाव आहे. म्हणजे जे सर्व सृष्टी चराचर ब्रह्मरूप पाहते हेच खरा भक्तीचा भाव आहे आणि तोच जीव उद्धरणास योग्य आहे. म्हणजे
सांडून धनमानाची अहंता, भूव्याप्त पाहे भगवंता, तो परब्रह्मयासी जाणता ओळखावे निचेची.
मग या ठिकाणी भू आप धन या ठिकाणी जे काही प्रॉपर्टी आदी काही सर्व शब्द आहेत, हे मायिकाला हे धन या भूमी, ज्याच्याकडे प्रॉपर्टी आहे भूमी धन आहे, ज्याच्याकडे पुन्हा दुसरं काही सोनं नाणं अमुक टमुक आहे, याच्याकडे काही पाहत नाही, ब्रह्मभूत पाहते म्हणजे परमस्वरूप सृष्टी पाहते. सर्व सर्वांमध्ये जली स्थली काष्टी पाषाणी चराचर भरून उरला मोक्ष आणि अशी ज्याची भावना आहे तोच ब्रह्म म्हणजे खरा योग्य आहे. म्हणजे
जेवी घृताची कर्णिका कनिका घृताशी होती अनेका, तैसा व्याप्तपणाचा ठसा दुधा ठाई पडेना.
की जसं की आता ते तूप आहे आणि तुपावर एक बारीक बारीक कन्या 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 राहतात ते एक, आणि ते कणी वेगळी तूप वेगळं आहे का नाही, तसं आत्मा सर्वच्या सर्व स्वरूप एकच आहे, म्हणजे त्याच्यात भावना वेगळी करण्याचं काही कारण नाही. म्हणून भिन्नता किंवा द्वैतपणा पाहण्याचं काही कारण नाही, त्याला ज्याला एकच वाटते तोच खरा अर्थानं ज्ञानी समजावा. म्हणजे
प्रपंचा विद्या कारण ब्रह्म पाहे परिपूर्ण, पाहणेपणा ते ग्रासून एकाएकी उल्हासे.
मग आता प्रपंच आणि अविद्या, हे प्रपंच अविद्या आहे, मग या कारणामुळे याला भिन्न दिसल, परंतु अवघ ब्रह्म पाहिलं पाहिजे, या अविद्या तवा त्याची नासली म्हणजे.
जरी ब्रह्म वेगळे होऊन असावे, तरी त्याशी व्यापक पहावे, अभिन्न होता काय जाणावे, अवघा माझा मीच भरडू.
आता त्या ठिकाणी जरी ब्रह्म वेगळा आहे, हा प्रपंच आहे वेगळा. मग आता जर म्हणावं सगळं ज्या आपण आहे तर मग माझा मी एकला जोडलो. ज्या ठिकाणी वेगळं समजलं आपण ब्रह्मस्वरूप आपण जरी वेगळं समजलं मग कोण उरले? माझा मी एक एक उरलो. म्हणजे एक कोण आहे आता? आत्मा आहे आणि बस एक परमात्मा आहे, याचे एक रूप होऊन गेले. म्हणजे
प्रपंचासे कोठे पाहावे, माया ती कैसी जाणावे, अविनाश कोणासी म्हणावे, स्फुरणा निश्चय.
मग हे कळायला पाहिजे म्हणजे प्रपंच कसं ओळखावं, माया काय, मायाला कसं समजावं, हे स्फुरण झालं पाहिजे. म्हणजे याचं समजणं, याचं ज्ञान, या हे समजलं पाहिजे म्हणजे ज्ञान.
हे ईश्वराची सगुण भक्ती, सगुण उपायाने अज्ञान तरते, भवभयाची उडाली भ्रांती, जगी मुक्त तो झाला.
हे जे आहे ते सगुण स्वरूपाची सगुण भक्ती आहे आणि या सगुण भक्तीने अज्ञान जन तरतात. पर ज्ञानी आहे तो सगुणात नाही. ज्ञानी जे कोणी परिपूर्ण ज्ञानी आहे तो सगुणामध्ये नाही, त्याला द्वैत भाव नाही, त्यानं फक्त सर्वाभूती एक ईश्वर असं समजते. आणि जे अज्ञान असल्यामुळं आपण पाप म्हणतो, पुण्य म्हणतो, बाबा माझा देह वेगळा, त्याचा देह वेगळा, गवळी तांबडी गायला असं म्हणतो. परंतु याच्यामधलं ज्ञान समजल्याच्या नंतर कुंभाराने एका मातीपासून मडके केल्यावर आपण त्याला वेगळं वेगळं भाजतो किंवा सोन्याचे सनगा सोनार करतो वेगळा नाही करतो, एकदा नाही करते वेगळा, झुमका न्यारात करते, दाग दागिने वेगळे वेगळे घडीते वेगळे वेगळे त्यांना नाव देते. परंतु मधात धातू रूप स्वरूप काय तर एक सुवर्णच आहे. तसं आत्मरूप सगळ्यामध्ये एकच आहे. म्हणून हे सगुण आणि निर्गुण याच्या भावना ब्रह्म जाणण्यासाठी जे अज्ञानी जन हात ते सगुण भक्ती करतात. जे ईश्वराचं स्वरूप आहे त्याच्यावर त्याचा दृढ भाव बसते आणि त्याच्या पलीकड जे अद्वैतपणाची भावना आहे ती ज्ञानालाच आहे, पण अज्ञानाला ते सगुण स्वरूपाची भावना आहे. म्हणजे
या भक्ती पदासारखे साधन जगी दिसे नान्य, सकळ साधना वरिष्ठ दान, साधन हेची तारावया.
याच्याहून भक्तीहून साधन दुसरं मोठं कोण नाही. जे अद्वैत भावनेनं राहते, ज्याला ब्रह्मभूत भावना आहे ज्याची झाली, तो सर्व सर्व साधनामध्ये सर्व साधनात श्रेष्ठ साधन आहे. मुली
हे मुक्तीची जननी, मुक्ती उत्पन्न हीच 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 पासून, म्हणून या सर्वज्ञ जनी आश्रय भक्तीचा करावा.
मग हे अशी जे भक्ती आहे हे सर्व भक्तीची जननी आहे, म्हणजे माता आहे, सर्वाची माता आहे. आणि अशी भक्ती केली पाहिजे, अद्वैत भक्ती.
हेची भक्ती कल्पाले सर्व भूती भगवंत बुद्धी, नाभी कमळी त्रिसुदे उपदेशिरी विधाता.
मग आता हेची भक्ती कल्पावी, हेच भक्ती समरावी, सर्वाभूती भगवंत बुद्धी, सर्वाच्या ठिकाणी भगवंत बुद्धी. आता ज्यानं सर्वाच्या ठिकाणी भगवंत बुद्धी केली त्याला काय उरलं काय शिल्लक द्वैत काही, त्याचं अज्ञान शिल्लक उरलं काय? आणि सर्वाभूती भगवंत बुद्धी होण्यासाठी ते करते ते काय ज्ञानी अज्ञानी राहते का मग? ते परिपूर्ण ज्ञानी आहे. आणि सर्वाभूती ज्याची भगवंत बुद्धी नाही त्याचं अज्ञान संपलेलं नाही.
ज्या भक्तीचा संग्रह करून सनकादिक झाले पूर्ण ज्ञानी, ब्रह्मवेत्या माझी अग्रगण्य शास्त्री पवाडे जयाची.
आता या भक्तीचीच साथ केली त्याने, संग केला या भक्तीचा, कोण्या? अद्वैत भक्तीचा. आणि ब्रह्मादिक सनकादिक जे मुनी झाले, पावन झाले, त्रिलोक्य पावन झाले, ज्याची शास्त्र पुराणामध्ये कीर्ती वर्णिली गेली, असे महान्य ते सनकादिक मुनी झाले. कशामुळे झाले? मान्यता पदवी का मिळाली त्याला? आणि ते चिरंजीवी झाले आणि सर्वाच्या मुखामध्ये वर्णनामध्ये आले, काय कारण आहे? तर त्याने अद्वैत प्रकारची जे भक्ती आहे ती त्यांनी केली.
भोळे भाळे अज्ञान जन स्त्रिया शूद्र तारक गहन, हे श्रीकृष्ण जीवीची खुण उद्धवा लागी निवेदिली.
आणि मग आता हे भोळे भावे भक्तजन आहात, स्त्री आदी गवळणी, आता श्रीकृष्ण परमात्माने जे लीला केली वृंदावनला गोकुळला लीला केली म्हणतो आपण, मथुरेत त्या ठिकाणी लीला केली. मग हे भोळे भाळे शक्तीजन होते याला भक्ती. आणि मग यायला ज्यावेळा विरह झाला या गवळणीला, जेव्हा श्रीकृष्ण परमात्मा गोकुळ सोडून मथुरेला गेल्याच्या नंतर त्या वृंदावन, मग त्या ठिकाणी या सगळ्या कृष्णाच्या ध्यानामध्ये हे वेडावून गेल्या. आणि त्यावेळेस त्याला सगुण स्वरूपाचं येडं लागलं होतं कृष्णाच्या सगुण मूर्तीचं. आणि मग ते रडत होत्या दाई दाई आणि कृष्ण परमात्माची आठवण करत होत्या. मग त्यावेळेला त्या गोपिकाईला बोध करण्यासाठी उद्धवाला पाठवलं होतं कृष्ण परमात्मानं. त्यावेळेला हे अद्वैत स्वरूपाचं ज्ञान कृष्ण परमात्मानं त्या उद्धवाला सांगितलं की बाबा म्हणजे सर्वाभूती मी गेलो कुठं, मी तर तुमच्यामध्ये आहो. श्रीकृष्ण परमात्मा सांगतात की म्या गेलो कुठं, म्या गेलोच नाही आणि आलोय नाही, मी आलोय नाही गेलोय नाही, मी नित्य आहो आणि तुमच्यामध्ये आहो. पण हे कळून देईल, हे समजून दे, विश्वर तत्व काय आहे, ब्रह्मभूत भावना काय आहे, हे ब्रह्मज्ञान त्या उद्धवाला समजावून सांगितलं श्रीकृष्ण परमात्मानं. आणि त्या उद्धवानं जे गोपिकाचा जो सगुण मूर्तीवर जे भाव बसलेला होता तो भाव मूर्त्या सगुण स्वरूपातला काढून जो सर्वत्र भगवंत स्वरूप आहे हा भाव त्याच्या मनामध्ये भरण्यासाठी हे ज्ञान त्या उद्धवाला कृष्ण परमात्मानं सांगितलेलं होतं.
जी भक्ती बाणता अंगे विरत श्रमती योगे, विरागी होऊन फिरती जगे ईश्वर प्राप्ती कारणी.
मग आता हे भक्ती ज्याच्या अंगामध्ये बांधली रुजली त्याला भ्रमण करायची गरज नाही.
त्याला हठयोग करायची गरज नाही, त्याला पृथ्वी पर्यटन करायची गरज नाही, त्याला तप अमुक टमुक काय करायची काही गरज नाही. काय गरज आहे त्याला? त्याचं मन, चित्त आणि मी, देहभाव हा सर्व गेला. ज्यानं ईश्वर स्वरूप सर्वाठाई पाहते त्याला काय कुठं वितरण करायची, काय करायची गरज आहे काही? ही व्यर्थ भरमले म्हणले, शिनले म्हणले, न जाणून, न जाणून म्हणजे हे भक्तीचं स्वरूप न कळाल्यामुळं ते शिनले म्हणले व्यर्थ.
परी न सापडे भक्तीचे अंग, व्रता होय आयुष्य भंग, उदर निर्वाह करती चांग, शिष्य राया प्रिय.
पण हे भक्तीचं अंग त्याला सापडलं नाही, खऱ्या भक्तीचं अंग सापडलं नाही. हा, हे सगुण स्वरूपाची भक्ती केली, उदरनिर्वाह म्हणजे आपलं पोट भरण्यासाठी शिष्य समुदाय केला, मान प्रतिष्ठा वाढवली, मठमटिका बांधल्या, महंत पदवी आपल्या अंगी लावून घेतली आणि जगाला ज्ञान, मी ज्ञानी हवा हा भाव बाळ्या भाविकाला जखवणी करून पोट भरण्याचे याने कार्य केलं म्हणजे. तर खऱ्या अर्थानं तर म्हणजे ह्या सर्व काय डांबाचार करण्याची गरज नाही की परमेश्वर स्वरूप सर्वात आहे पाहायचं आणि एक चित्त एक ठाई बसून त्या परमात्माशी एक स्वरूप होऊन त्याचं ध्यान करायचं. सोपं आहे म्हणजे, परंतु या भक्तीचा अंग आहे, पाहायला गेलं तर सोपं आहे, पण करणं फार अवघड आहे. ह्या दोन्ही मधलं हे आहे, पण हे कळालं नाही म्हणजे हे भक्तीचं अंग.
ही भक्ती ज्यासी लाभले त्याची भोविता निमाले, भक्ती सारामृताची किल्ले प्राप्त झाली तयासी.
हे अद्वैत भावनेची ज्याला भक्ती लाभली त्याला मोक्षाची किल्ली सापडली आणि तो अमृता सागरामध्ये डुबला. तो त्याला काय पुन्हा व्यथा नाही. का नाही? तर त्यांना आपला आत्मा आणि परमात्मा आणि सर्व चराचर सृष्टीमध्ये जे बी काही वस्तू असो ते ब्रह्मभूत भावना म्हणजे परमेश्वरच आहे. परमेश्वरा व्यतिरिक्त काहीच नाही. मी बी परमेश्वर आहो आणि इतर बी आहे तो परमेश्वरच आहे. याच्या व्यतिरिक्त ज्याच्या अंगी भावना नाही, याला ही अशा प्रकारची अद्वैत भक्ती ज्याला लाभली तो सर्वातून तरला म्हणजे.
शत सहस्रामध्ये एक विरळा भक्तीचा गिऱ्हाईक, जन्माली याचे सार्थक तेनेची केले निचे.
मग असा कोण आहे विरळा? तर एका लाखात एक आहे म्हणजे.
शतकोटीमध्ये हा, शतसहस्रामध्ये 1 लाख, एक
शतसहस्र म्हणले म्हणजे 1 लाख, एका लाखात एक आहे, एका लाखामध्ये एक विरळा आहे म्हणजे शतसहस्र म्हणजे एक आहे म्हणजे अशा भक्तीचा कोणीतरी विरळा. परंतु ते कलियुगामध्ये आता हे खरं तर त्या एका लाखामध्ये बी त्याचं दर्शन होणे कठीण आहे.
नाही नाही, कोटीमध्ये जात.
आता कोटीमध्ये हुडकिलं तर दर्शन होणं कठीण आहे. असा अद्वैत पुरुष हा असेल पहिलं शास्त्रात लिहिलं तेव्हा त्यावेळेस आपण नाही म्हणू शकत नाही त्याला, परंतु आज दर्शन दुर्लभ आहे आणि अशा भक्तीचा विरळा आहे म्हणजे कोणीतरी एखादा.
ज्याचे असेल बहुत भागे, त्याला लाभे भक्तीचा सौभागे, भक्ती वाचुनी वैरागे प्राप्त नाही कदा काळी.
आणि ज्याचं खरंच खरंच बहुत बहुत भाग्य असेल, बहुत भाग्य का म्हणलं तर कितीतरी जन्माचा अनंत जन्माचं त्याचे पुण्याई साचलेली असेल तर त्याला या अद्वैत भक्तीचा अंग सापडलं म्हणजे, आणि ज्याला या भक्तीचा अंग त्यालाच वैराग्य प्राप्त झालं, म्हणजे इतराला वैराग्य होऊ शकत नाही. सर्व गोष्टीने काही संग त्याग केला, परंतु त्याच्या मनामधला जो काही द्वैत भाव आहे किंवा त्याच्या अंगामध्ये क्रोध येते, राग येते, त्याला त्याच्या सन्मानाला ठेस पोहोचवली तर त्याला क्रोधित होतो तो जीव. वैराग्यशील असला तरी त्याला राग येते. म्हणजे राग आल्यावर, क्रोध आल्यावर मग त्यानं काय सोडलं, मग काय सोडलं का त्यानं? वैरागी कसा म्हणा, मग त्याला ज्ञानी कसा म्हणा? हे आपण सर्व काही गुरु महाराजांच्या वाणीतून आपण पहिलं श्रवण केलं आहे. म्हणून असं सांगितलं गेलं आहे की बाबा अशा भक्तीचा कोणी असेल तर त्याला खरं वैराग्य प्राप्त झालं आणि तो एखादा लाखामध्ये इरळा कुठेतरी कोणी आहे म्हणून.
भक्ती म्हणता वाटे बरे, भक्ती करिता हृदय दिलारे, लक्ष 84चे फेरे, भक्ती वाचुनी न चुकती.
भक्ती म्हणलं की चांगलं वाटते, बाका वाटते. भक्ती म्हणलं, भक्त म्हणलं, भक्ती म्हणली, टिळा बिळा लावला, गंध कपाळाला लावला, गळ्यात त्या माळ्या घातल्या, थोडं मोठ्या काटाचे धोत्र मित्र लिवले, मग भडकला गडी, हे झाला भक्त. बाका वाटते, मजा वाटते. दुसरे इतर लोक मानतात, माऊली नमस्कार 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 नमस्कार. या बाह्य स्वरूपाला भुलून थोडा सन्मान प्राप्त झाला म्हणजे या जीवाला थोडा आल्हाद वाटते. परंतु खरं भक्तीचा अंग काय आहे? खरं भक्तीचा अंग या आल्हादामध्ये आहे, वेशभूषेमध्ये आहे, जटा वाढण्यामध्ये आहे की जटा काढण्यामध्ये आहे? खरं तर हे कशातही बी नाही. खरी भक्ती, अद्वैत भक्ती हे त्याची भावभावना आणि सर्वाभूती भगवंत पाहणं, आणि सर्वाभूती ज्याने खरोखरच भगवंत पाहिला त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या मनामध्ये जर दुसरा कोणता भाव नाही, प्रत्यक्ष परमेश्वर स्वरूप ज्यानं प्रत्येकामध्ये पाहिलंय, त्या भक्तीचा अंग मिळणं म्हणजे त्या भक्तीत रुजणं आणि ते भक्ती प्राप्त होणं हे काही साधी गोष्ट नाही. म्हणजे कुठंतरी लाखात एखादा असेल बाबा.
बहु पुण्य असे पदरे, तरीच लाभे भक्तीची थोरे, यम जाचना झाले भारे, भक्ती वाचुनी चुकेना.
माझा या ठिकाणी बहुत पुण्य असेल तर हे भक्ती त्याला प्राप्त होते, नाही गेलं तर यम जाचना आहे ते सुटत चुकत नाही. यम जाचनेच्या नियमातून चुकत नाही. का चुकत नाही यम जाचना म्हणलं या ठिकाणी? आपण काय भक्ती करत नाही का? मग भक्ती करून यम जाचना आपला होते, काय कारण आहे? कारण एकच आहे की आपल्या मनामध्ये जे संकल्प आता, विकल्प आता, आपल्या मनामध्ये जी ध्येय भावना आहे, आपल्यामध्ये जे राग दोष आहे, आधी अभिमान आहे, मान सन्मानाची काय अपेक्षा आहे, या गोष्टी संपल्या नाहीत. त्या गोष्टीतून दोष घडतात, दोष घडल्यावर दंड घडते, साहजिकच आहे. म्हणून त्याला म्हणले की बाबा यम यातना चुकत नाही. यम यातना चुकण्यासाठी अद्वैत भक्तीची प्राप्ती त्याला झाली पाहिजे.
जे जे प्राणी जन्माशी आले, भक्ती न करिता वायाची गेले, हे लोकी सुख मानिले, परिनाडिले परत्रा.
मग जे जे काही प्राणी जन्माला आले आणि भक्ती न करता वाया गेले, मनुष्य जन्म प्राप्त होऊन उपयोग नाही झाला.
आपण हजार लाखो कोसले तिकीट काढून प्रवास करत करत फार सुख गेलो, पण तिथं जाऊन ज्या देवाचं दर्शन करायचं होतं ते दर्शनच केलं नाही आपण, दुसरंच काहीतरी करून आलो, समजा वापस आलो, उपयोग काय झाला? तसं 84 लाख योनी फेरा फिरून मनुष्य जन्म मिळाल्याच्या नंतर इथं येऊन जर आपण भक्तीसाठी देवान दिला देह आहे, इथे येऊन देवाचं नाम घेतलं नाही, भक्ती केली नाही, वाया गेला, मग काय उपयोग झाला म्हणजे त्याचा जन्म पाहून.
सकळ भाग्याचे भूषण ती भक्ती मावली जाण, धन्य ते योगी जन ते भक्ती पदाचे ग्राहिक.
आणि सकळ भाग्याचं भूषण, त्याच्यावर श्रीमंत कोणीच नाही. सर्व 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 भाग्यामध्ये भाग्य काय असेल तर भक्ती आहे, नाम आहे परमेश्वराचे, याचे धन्य आहे म्हणजे ते भाग्य. याच्यावर भाग्य मोठं कोणतं प्राप्त होणार नाही. हे एक राज्य नाही, सार्वभौम राज्य पूर्ण जरी पृथ्वीचं राज्य मिळालं तरी त्याला भाग्य म्हणू नये. परंतु ईश्वर प्राप्ती होण्याची भक्ती जर त्याला जडली तेवढी शक्यतो ईश्वराशी झालं आणि त्यानं जर भक्ती, त्याच्या एवढा परम भाग्यशाली दुसरा कोणी नाही म्हणतो.
काय वर्णावे भक्तीची थोरी, ते मुक्तता वर्तती संसारी, तयाचे दर्शन अवधारी, उद्धार जड जीवाचा होई.
आणि काय सांगावं म्हणजे भक्तीचा महिमा, आणि या भक्तीचा महिमा काय सांगावं, काय वर्णन करावं. त्याचं दर्शन झालं तर हे जडजीव आता अज्ञान जीव याचा उद्धार होते. एवढा भक्तीचा महिमा श्रेष्ठ आहे. म्हणजे भक्ती भक्ती म्हणजे म्हणायला सोपी वाटते, ऐकायला चांगली वाटते, परंतु म्हणजे भक्ती काय होय हे समजून करणं आणि त्या भक्तीचा अंग प्राप्त होणं आणि ते भक्ती प्राप्त झाल्यावर त्याचा महिमा काय वर्णन करावं म्हणजे.
देह परमेश्वर रूप जाणावे, ईश्वरांश ओळखावे, तयाचे पाय वंदावे, काया वाचा मनोभावे.
आणि अशा अद्वैत भक्तीचा जर काय सत्पुरुषाची आपल्याला जर दर्शन झालं तर देहधारी स्वरूप प्रत्यक्ष ईश्वरच त्याला म्हणावं आणि त्याची आज्ञा मान्य करून त्याचा नमस्कार त्याला करावा. आणि परमेश्वर आदीमध्ये आणि त्या देहरूपामध्ये काही फरक नाही, म्हणजे त्याला देह म्हणू नये, त्याला मनुष्य म्हणू नये, देहधारी म्हणून प्रत्यक्ष परमेश्वरच स्वरूप समजून त्याला नमस्कार करावा म्हणजे.
सकळ ऐश्वर्य सांडोनी लागा भक्ती पंथा लागोनी, हेची कवीची विनवणी अन्य काही मागणे नसे.
आता या ठिकाणी सद्गुरू सांगतात आणि शिष्य बी या ठिकाणी प्रश्न करतात, विचारतात आणि जो ग्रंथ करता विनवणी करतात की बाबा म्हणले सद्गुरूच्या सांगण्यावरून सर्व काय भावार्थ याचा पहिला अर्थ तर म्हणले की सर्व काही भाग्य सोडून द्यावा म्हणले. या संसारामध्ये जे काही नाशिवंत भाग्य आपल्याला प्राप्त होते, कोट्याधीश राजे सार्वभौम राजा आहे, ती सर्व भाग्य जरी प्राप्त झालं तर त्याला धिकारून टाकावं. एक वेळेस त्याने हित होणार नाही देहाचं, परंतु हे महामत भाग्याची जे भक्ती आहे हिचा स्वीकार करावा असे या ठिकाणी सद्गुरू सांगतात.
इति आत्मबोध गुरु शिष्य संवादे परबोध भक्ती रहस्य वर्णना अष्टमोध्याय संपूर्ण वस्तू. सद्गुरुनाथ महाराज की जय.
निजात्मबोध अध्यायामध्ये भक्तीचं रहस्य आणि भक्ती कला म्हणावं आणि भक्ती म्हणजे काय आणि भक्ती कशी केली पाहिजे याच्याविषयीचा भक्ती महिमा या आठव्या अध्यायामध्ये सांगितला आहे. हा निजात्मबोधाचा आठवा अध्याय या ठिकाणी संपूर्ण झालेला आहे. व उद्याच्याला नवा अध्याय प्रारंभ राहील. तोपर्यंत सर्व आणि सर्वास आनंदी उदत. सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती.
ज्योती
आनंदाचा मेळा
स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचती. जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
देव दीपा. जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार पराहुनी पर माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड गाव जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
आकारे.
जय देव कलविता ब्रह्म मायिके सकळ मिथ्या प्रपंचे जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्माराम शरण
देव जय देव. आबाळे आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
देव जय देव. जय.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज आत्मी अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की गुरु ब्रह्मचारी महाराज की जय.
देव जय.
जगमित्र बाबा की दत्तात्रय महाराज की जय.
जय.
देवा दत्ता देता देवा दत्ता
देता देवा देता देता देवा.